Audio Jungle. Audio Jungle.
मला वाटतं आमच्या उदगीरमध्ये राष्ट्रपती महोदयाचं आगमन होणार होतं. राष्ट्रपती आग- महोदयांच्या आगमनासाठी आम्ही सर्व उदगीरकर सज्ज होतो त्यांच्या स्वागतासाठी, परंतु या ठिकाणी राष्ट्रपती महोदयांच्या दौऱ्याच्या निमित्तानं आमच्या उदगीरमधील जे रहिवासी आहेत, गोरगरीब नागरिक आहेत, ज्यांच्या हातावर पोट आहे, छोटे मोठे धंदे आहेत, जे हातगाडा घ- चालवून त्याच्यावर काही साहित्य ठेवून किंवा काही वस्तू ठेवून ते खरेदी विक्री करतात आणि त्याच्यापासून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात, अशा नागरिकांच्या हातावर पोट असलेल्या नागरिकांचे रोडच्या कडेने काही जे दुकानं होती ती अनधिकृत दुकानं आहेत म्हणून यांनी त्या ठिकाणी तोडण्याचा नगरपालिकेच्या वतीनं कार्यक्रम केलेला आहे. मला वाटतं इथल्या मंत्री महोदयांना सुद्धा माझी विनंती आहे, मी गेली दहा वर्षे आमदार होतो, कधीच कुठल्याही गरीब माणसाला त्रास झाला नाही, परंतु या ठिकाणी नगरपालिकेला तुमच्या वसुली ठेकेदारांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हप्त्याच्या रूपानं हे सगळे आमचे छोटे मोठे उदरनिर्वाह करणारे लोक तुम्हाला वसुली करायला सुद्धा त्या ठिकाणी पाठवल्यानंतर ते वसुलीच्या पावत्याही दिलेल्या आहेत. दिल्यात का नाही रे बाबा?
हो.
रीतसर पावत्या तुम्ही देता?
हा. हो.
रोजच्या रोज तुमच्याकडे वसुलीला हे लोक येतात?
हा, येतात सर.
किती किती पैसे तुमच्याकडनं घेतात रोज?
रोजचे वीस रुपये सर.
आणि महिन्याला किती घेतात?
महिन्याला हजार.
महिन्याला हजार रुपये देतात, रोजचे वीस रुपये देतात. अशा पद्धतीनं जर तुमच्या नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वसुली केली जात असेल आणि या ठिकाणी वसुलीच्या माध्यमातून नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुमचे ठेकेदार बसलेले आहेत, त्या ठेकेदारांना जर ह्या गरीब लोकांच्या डोक्यावरचं लोणी खाऊन जर तुम्हाला मस्ती आली असेल आणि त्या मस्तीतून जर तुम्ही या ठिकाणी राष्ट्रपती महोदयाच्या नावाखाली राष्ट्रपती महोदयाचा दौरा होता पलीकडे, पोलीस स्टेशनच्या पलीकडे, आणि ह्या पोलीस स्टेशनच्या अलीकडे तुमचं काय दुकान तुमचं तो त्रास होणार होता, कुठल्या गरिबाचा तुम्हाला त्रास त्या ठिकाणी होत होता? मला तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे, नगरपालिका असेल की प्रशासक असेल, इथल्या राज्य सरकारला मला विनंती करायची आहे, मंत्री महोदयांना मला प्रश्न विचारायचे आहे की आपण या ठिकाणी गोरगरिबाचा आशीर्वाद मागून या ठिकाणी आमदार झालात, योगायोगानं मंत्री झालात आणि या ठिकाणी अशाच गरीब लोकांना तुम्ही जर बेघर कराल तर तुम्हाला ही जनता रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला विनंती करेन की या ठिकाणी याच्या पुढे जर आमच्या गोरगरिबाला, हातावर पोट असलेल्या माणसाला, ते आमच्या शेतकऱ्याला, शेतमजुराला, बाहेर गावावरून जे छोट्या छोट्या ग्रामीण भागातून या ठिकाणी लोक येतात मोठ्या प्रमाणात बाजारपेठ असल्यामुळं, आणि या ठिकाणी छोट्या छोट्या वस्तू हे जर उदरनिर्वाह करणारे छोटे छोटे व्यावसायिक या ठिकाणी फुटपाथवर बसून त्या ठिकाणी कुणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीचा व्यवसाय करत असताना या छोट्या उद्योगाला, छोट्या लघु उद्योगाला या ठिकाणी सहारा देण्यापेक्षा त्यांच्याकडनं तुम्ही मोठ्या प्रमाणात पैसे वसूल करता, महिनेवारीचे हप्ते वसूल करता, रोजंदारीचे तुम्ही हप्ते वसूल करता आणि पुन्हा परत त्यांच्या साहित्यासह त्यांच्यावर जर बुलडोजर फिरवलं का रे बाबा तुमच्यावर, तुमचे छोटे मोठे गाडे तोडले का रे बाबा तुमचे, जर हे पाप जर तुमच्या हातून जर घडत असेल तर माझ्या इथल्या नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना विनंती आहे की नावात तुमचं सुंदर आहे आणि सुंदर काम कराल ही माझी अपेक्षा आहे. सुंदर बोंदर साहेब, या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करू इच्छितो, आपण प्रशासक म्हणून या ठिकाणी नगरपालिकेचे सी ओ म्हणून आपण काम करताय, आपण चार दिवसासाठी या ठिकाणी येऊ शकता. चार दिवस तुम्ही इथल्या नगरपालिकेच्या माध्यमातून काम अधिकारी म्हणून काम कराल, परंतु इथला जो रोजंदारीवरचा जो व्यावसायिक आहे छोटा छोटा, या ठिकाणी फुटपाथवर आपलं कुटुंब जर जगवत असेल आणि त्याच्यासाठी लागणारा जर हातगाडा असेल, त्याचा काही ठेला असेल, तर त्याला जर तुम्ही जर बुलडोजरनं जर तोडला असेल तर त्याची झालेली नुकसान भरपाई ताबडतोब त्या कार्यकर्त्याला आणि त्या छोट्या उद्योगाला आपण करून दिली पाहिजे, अशा पाची माझ्या पद्धतीची माझी मागणी राहील. आणि याच्या पुढं मी तुम्हाला विनंती करेन की अशा कुठल्याही फुटपाथवरल्या ज्याचा कोणाला त्रास होत असेल, फुटपाथचा जर ट्रॅफिकला त्रास होत असेल तर त्याला समजावून सांगा आणि त्या ठिकाणी समजावून सांगून त्याची जागा कुठं निश्चित करायची आहे ती जागा निश्चित करा. परंतु अशा छोट्या मोठ्या उद्योगाला आणि हातगाड्यावाल्याला त्रास देऊन जर तुम्ही या ठिकाणी त्यांचं जर बेघर करत असाल तर हे मंत्री महोदय तुम्हाला हे शोभणार नाही आणि पुढं भविष्यात तुम्हाला आम्ही माफही करू शकणार नाही. म्हणून या ठिकाणी नगरपालिकेचे सी ओ असतील, आपले या ठिकाणचे डेप्टी कलेक्टर असतील, याला दोघांनाही माझी विनंती आहे की याच्या पुढे आमच्या गोरगरीब हातावर पोट असलेल्या छोट्या मोठ्या उद्योगवाल्यांना सहकार्याची भूमिका ठेवा. आम्ही ट्रॅफिकसाठी आम्ही निश्चित रूपाने गंभीर आहोत. आता लवकरच उड्डाणपूल पलीकडला होतोय. आपल्या उड्डाणपुलामुळे जी मोठी रहदारी इकडे मधून जाणार आहे त्यासाठी उड्डाणपूल सुद्धा मी ते मंजूर केलेला आहे आणि त्याचं काम संपूर्ण पूर्णत्वास आलेलं आहे. उदगीरमधले दोन उड्डाणपूल अगोदर झालेले आहेत, तिसरं उड्डाणपूल मी मंजूर करून दिलेलं आहे आणि त्यामुळे तिकडली प्र-, प्र-, ट्रॅफिक तिकडे बाहेर जाणार आहे आता लगेचच. परंतु अशा छोट्या मोठ्या उद्योगाला चालना देणारे, जे गती देणारे आणि कुटुंब जगवणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या नुकसान झालेल्या कार्यकर्त्याला त्या नगरपालिकेच्या वतीनं काय मदत करता येईल त्या पद्धतीनं भूमिका घेऊन आपण निर्णय घ्यावा, अन्यथा नगरपालिकेवर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची ठाम भूमिका या ठिकाणी मी एक उदगीरचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आमच्या या ठिकाणी चंदन पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, आमचे अजिम दायमी, ज्ञानेश्वर पाटील, सर्वच आमचे प्रमुख कार्यकर्ते, आम्ही सर्व या फेरीवाल्याच्या आमच्या फुटपाथवरल्या व्यावसायिकाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणानं उभा आहोत. तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही छातीची ढाल करू परंतु गोरगरिबाला न्याय देऊ, या पद्धतीची भूमिका आमची राहील. आणि आपणाला सुद्धा माझी आपणाला सुद्धा माझी विनंती आहे की उदगीर शहर हे बाजारपेठचं मोठं उद्योग उद्योजकाचं चांगलं शहर म्हणून मानलं जातं आहे. या ठिकाणी आपल्या सर्व छोट्या छोट्या उद्योजकांना माझी विनंती आहे, आपल्या हातावर पोट असलेलं आहे, परंतु ट्रॅफिकला अडथळा होणार नाही. आपण पोलिसांना सुद्धा सतर्कपणे स म्हणजे सा सहकार्य करावं. पोलीस स्टेशनच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांनी येऊन जर आपल्याला म्हटलं की रस्त्यावर तुमचं काहीतरी यायला लागलेलं आहे, ट्रॅफिकला अडथळा व्हायला लागलेला आहे, आपण सुद्धा तेवढ्याच जिम्मेदारीनं पोलीस स्टेशनला सुद्धा सहकार्याची भूमिका ठेवाल अशा पद्धतीची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चित रूपाने आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहोत हा विश्वास देतो. धन्यवाद.
क्रमांक काढण्यात आलं. एकदम रोडच्या कडेला आम्ही आपला शेती काम करतोय, विळे खुरपे व असे बरेचसे काही साहित्य तयार करतोय. तेव्हा आमचं लहान लहान लेकराचं पोट भरतो, आमच्या लेकराला शाळेला पाठवत आहोत आणि रोडवर आम्ही सर्व काही काम करून आमचं पोट भरून जगत आहोत. गेले दहा वर्ष भालेराव साहेब आमदार होते, तर त्यांनी आम्हाला कुठलाही त्रास दिला नाही आणि कधी आम्हाला कुठलाही त्रास झालेला नाही. पण गेल्या दोन तीन महिन्याखाली अतिक्रमण काढण्यात आलं, तिथं आमच्या लहान लेकरापासून बायाला पण मारहाण करून ते सगळं काढण्यात.
त्रास दिले नाही. पण या पाच सहा वर्षामध्ये महिन्याला वीस रुपये द्या, महिन्याला हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या, येऊन असं कोणीही अधिकारी येऊन आम्हाला धमकी देतात. मग आम्ही त्याच्या धमकीच्या प- ह्याच्यानं आम्ही कुठे बी जाऊन आमचं गाडा ठेवणं, माल ठेवणं असं हे करतात. करता करता आमच्या लेकरा बाळांना काहीच नसतंय. मग आम्ही पोट भराव कसं, काय नाही म्हणून आम्ही बकळता इकडे जाय तिकडे जाय बकळ आम्ही प्रयत्न केलो, पण शेवटी आणखी आम्ही पोटासाठी येऊन बसलो, तरी पण त्यांनी न्याय देत नाही. मग आम्ही पोट कसं भागवावं, काय नाही. आमदार साहेब असताना आम्हाला कुठलाच धक्का नव्हता. असा दहा वर्षे कुठे गेले पत्ता लागला नाही. मग मग आता दहा वर्षाला ते बलांटे साहेब आहेत. बलांटे साहेब हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या, नाही तर तुमचा गाडा काढतो. आज माझी दहा हजाराची नुकसान केले. एक तर माझा मुलगा न मुलगा नाही, एक एकतर मला नवरा नाही, मी पोट कसं भागू? मला ह्याचा न्याय मिळवून दिला पाहिजे आणि सर्व जनतेसाठी दिलंच पाहिजे. हे सर्व जनता पोटावर आहे, हे माझंच म्हणून नाही, सर्व जनतेला दिलं पाहिजे.